बघा आता नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा mahadbt पोर्टलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आहे. तो बदल म्हणजे काय झालेला आहे की आता महाडीबीटीवर जे आपल्याला अर्ज लागले होते, मॅसेज वगैरे पडले होते, ज्या वस्तू लागल्या होत्या, मंजूर आपल्या मंजूर आपले लागलं आहे म्हणलं लकी ड्रॉ झाला होता, त्या लकी ड्रॉमध्ये जे वस्तू लागल्या होत्या, मग तुमची कुट्टी मशीन असेल वगैरे वगैरे काय असतील ते लागल्या होत्या, त्या सर्वची सर्व आता काय झालेलं आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. बदल म्हणजे कोणाचा झालेला आहे, जे गावं पोखरामध्ये आलेले आहेत त्याच गावाचा फक्त थोडासा बदल झालेला आहे. काय बदल झालेला आहे तर तुम्ही महाडीबीटी तर महाडीबीटीवर ज्या योजनेच्यासाठी अर्ज केले आहेत ते योजनेचे अर्ज हळूहळू काय झालेले आहेत, नानाजी देशमुख जे कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनमध्ये विलीनी झालेले आहेत. थोडंसं पोर्टल मेंटेनन्समध्ये आहे, थोडंसं त्यात चेंजेस बदल होत आहेत. आणि मग ज्या गावं काय झालेले आहेत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत पोखरामध्ये येतात असं आपण म्हणतो, त्यांच्यासाठी काय झालेलं आहे, हा बदल झालेला आहे. मग तुम्ही जरी mahadbt पोर्टलवर जरी कुट्टी मशीनचा वगैरे काही फॉर्म भरलेला असेल तर तो काय झालेला आहे, महा पोखराकडं काय झालेला आहे, वळवण्यात आलेला आहे. सर्वांचे नाही, जे गावं पोखराच्या यादीमध्ये बसलेले आहेत टप टप्पा दोनमध्ये त्याच गावांचं काय केलेले आहे, चेंजेस झालेले आहेत. बाकीच्यांचं जसं आहे तशी सुरळीत चालू आहे. तर मग काय करायचं आहे, ज्यांना mahadbt थ्रो घ्यायचं वस्तू नव्हत्या आणि पोखराच्या ह्यातून घ्यायच्या योजनेतून घ्यायच्या होत्या, अशांना एक सुवर्ण संधी म्हणावं लागेल. कारण महाडीबीटीचे सर्वची सर्वच अर्ज काय केले आहेत, पोखराकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. पोखराचं अनुदान वगैरे लवकरात लवकर येतं, महाडीबीटीचा थोडासा टाईम लागतो, पण अनुदान काय होतं शेतकऱ्यांना मिळतं. अनुदान दोन्हीकडं सारखंच आहे, फक्त पोखरामधून लवकर येतं. पोखरामध्ये अनेक भरपूर मोठ्या प्रमाणावर स्कीम असतात, मागल ती स्कीम काय करते ते शेतकऱ्यांना त्या गाव पोखरामध्ये बसल्यामुळं घेता येतात. आणि जे गाव पोखरामध्ये बसलेलं नाही त्यांना मग mahadbt थ्रू काय होतं, हे होतं, लकी ड्रॉ होतो. लकी ड्रॉच्या मार्फत काय केले जातात, त्यांना मॅसेज वगैरे मग संमतीपत्र वगैरे सर्व काय केलं जातं, mahadbt थ्रू दिलं जातं. पण आता पोखरा योजनेचं कसं झालेलं आहे की ज्यांनी महाडीबीटीमध्ये फॉर्म भरले होते, मग तुमचे ट्रॅक्टर असेल, मग तुम्ही ते ट्रॅक्टरची संमती घेतलेली आहे, पण ते काय केले आहे तर पोखरा योजनेमध्ये वर्ग केलेले आहेत. आणि मग तुम्ही काय करायचं आहे, जे पोखरामध्ये गाव बसलेले आहेत त्यांनी आपलं लॉग इन करून पाहायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मग ते तिकडे जे अर्ज आहेत ते आपले काय केलेले आहेत, इकाड्या पोखरा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू अंतर्गत काय केलेले आहेत, वर्ग केलेले आहेत. सर्वची सर्वच कोणतेही तुम्ही तुम्ही ज्या बाबीसाठी अर्ज केलेले असतील, मग तुमचं ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, कोणाचं कुट्टी मशीन, कोणांना ट्रॅक्टर वगैरे घ्यायचा असेल, आहे का नाही, कुणाची कांदा चाळ वगैरे असेल, त्यानंतर कोणी फळबाग लागवडीसाठी अर्ज केलेले असतील, त्यांच्यासाठी सुद्धा काय केलेले आहे, हे सर्वच काही गोष्टी काय केलेल्या आहेत mahadbt पोर्टलमध्ये बदल करून त्या पोखरा योजनेकडे काय केलेल्या आहेत, वळलेल्या आहेत की शेतकऱ्याचा त्या शेतकऱ्यांना त्यापासून खूप मोठा फायदा होणार आहे. कसा फायदा होणार आहे, तर काय होणार आहे, त्यांना अनुदान वगैरे काय होणार आहे, लवकर मिळणार आहे. आणि ल पो डी बी टीचा थोडासा टाईम लागत होता, पण येत होतं. पण हे पोखरा योजनेमधून काय होतं, थोडंसं अनुदान लवकर काय केलं जातं, महाडीबीटी थ्रू शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केलं जातं. हे काय करायचं आहे, शेतकऱ्यांनी जे गावं पोखरामध्ये बसलेले आहेत, पोखरा योजनेमध्ये आहेत, अशा सर्वच शेतकऱ्यांनी काय करायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही काय करू शकता, तुमचं फार्मर I डीनी नानाजी देशमुख नाही का नाही पोखरा योजनेचं लॉग इन करून ते सर्वचे सर्व अर्ज काय केलेले आहेत, तर तुमच्या लॉग इनला काय होणार आहे तर दाखवणार आहे. तर तुमचे प्रोफाईल वगैरे, पत्ता वगैरे, पिनकोड नंबरचे जे त्यातमध्ये भरायचं आहे आणि तुम्ही ते पैसा आहे तुम्हाला डॅशबोर्डवरती काय होणार आहे, माहिती शो करणार आहे, तुम्हाला ती माहिती दिसणार आहे. त्यामुळं मग काय करायचं आहे, सर्वच शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, जे पोखरामध्ये गाव बसले आहे त्यांनी सर्वच काय ज्या मागेल त्याला योजना असं म्हणावं लागेल, शेतकरी योजना, त्या योजनेचा ज्यांना ज्या योजना पाहिजे आहे तर त्या योजना त्यातून मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना काही ठिबक वगैरे, तुषार सिंचन, बाग लागवड असेल, त्याच्यानंतर अनेक असे तुतीचं लागवड असेल, तुती लागवड करायची आहे शेडची वगैरे, याला तीन लाख पंचवीस हजार रुपयाचं अनुदान आहे. असे विविध प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. त्या महाडीबीटीच्या इकडं कन महाडीबीटीमध्ये पोख हे नव्हतं, तुतीचं शेड वगैरे नव्हतं आणि पोखरा योजनेमध्ये काय झालेलं आहे ते आलेलं आहे. मग ज्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ घ्यायचा असेल, तुती लावायची असेल, आहे का नाही, त्यांनी काय करायचं आहे, ह्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.